महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात भटक्या आणि परिघाबाहेरच्या लोकांसाठी काम केलं. त्यांचं जीवनमान सुधारावं आणि त्यांनी चोऱ्या माऱ्या न करता सन्मानाचं आयुष्य जगावं यासाठी महाराजांनी केलेले प्रयत्न एक प्रजाहितदक्ष राजा कसा असावा याचं जगातलं आदर्श उदाहरण म्हणूनच इतिहासात दिसतं. त्या काळात काही भटक्या जमातींना गुन्हेगार असा शिक्का होता. ब्रिटिश सरकारने काही जमातींना त्यांनी गावाबाहेर जरी जायचं झालं तरी हजेरी लावूनच जायचं अशा जाचक अटीत बांधलं होतं. फासेपारधी ही अशीच एक जमात. खरं तर कष्ट करण्याची क्षमता असूनही चोरी करणारे म्हणून त्यांच्यावर बसलेला शिक्का त्यांना कुठेही कामाची संधीच मिळवून देत नव्हता. कटकोळ येथून महाराजांनी पकडून आणलेले काही फासेपारधी महाराजांनी सोनतळी कॅम्पात पहारेकरी म्हणून नेमले होते. त्यांना कोणी काम देत नाही, कोणी विश्वास ठेवत नाही याची महाराजांना कल्पना होतीच आणि म्हणूनच काही जणांना महाराजांनी बांधकाम करायला लावली आणि त्यातून त्यांचा उदरनिर्वाह सुरू झाला. ज्यांना काम देता येणं शक्य नव्हतं त्यांना घरटी शिधा सुरू केला. पण हे करत असताना त्यांच्यात ऐतखाऊ वृत्ती निर्माण होऊ नये यासाठीही महाराजांनी प्रयत्न केले. आपल्यालाही सन्मानाचं आयुष्य जगायला मिळू शकतं यावर त्यांचा विश्वास बसावा म्हणून महाराजांनी प्रयत्न केले. महाराजांच्या सहवासात हळूहळू फासेपारधी बांधवांना आपल्यालाही प्रेमानं जवळ बोलवणारं कुणी आहे याची जाणीव झाली. एकदा महाराजांनी फासेपारधी पहारेकऱ्यांची परीक्षा घेण्याचं ठरवलं. त्यांनी एका पहारेकऱ्याला सोनतळी कॅम्प येथे आपल्या दाराजवळ उभं केलं आणि आत कुणालाही सोडायचं नाही असं सांगितलं. आणि दुसरीकडे महाराजांनी आपले धाकटे बंधू बापूसाहेब महाराज यांना तातडीने सोनतळी कॅम्प इथं जायला सांगितलं. तेव्हा बापूसाहेब महाराज नवीन राजवाड्यात म्हणजे बावडा येथे होते. तातडीनं आलेला निरोप पाहून तेही घाबरले. महाराजांनी इतक्या घाईनं या असं का सांगितलं असावं ते त्यांना काही कळेना. जातीयवादी मंडळींनी महाराजांना अडचणीत आणण्यासाठी काही कट तर केला नसेल ना? बापूसाहेब महाराज चिंताग्रस्त होऊन सोनतळीकडे निघाले. तिथे पोहोचल्यावर आत जाण्याचा प्रयत्न करताच फासेपारधी पहारेकऱ्यानं त्यांना अडवलं आणि आत जाता येणार नाही असं सांगितलं. बापूसाहेब महाराज म्हणाले, अरे मी महाराजांचा सक्का लहान भाऊ आहे. पहारेकरी तरीही काही ऐकण्याच्या तयारीत नव्हता. त्याला महाराजांचा हुकूम बजावायचा होता बस. बापूसाहेब महाराज काही ऐकेनात आणि तो पहारेकरी काही त्यांना महाराजांना भेटायला पाठवेना. यात होता होता खूप गोंधळ वाढला. शेवटी तो पहारेकरी वैतागून म्हणाला, जर तुम्हाला जायचंच असेल तर ही बंदूक घ्या आणि माझा जीव घ्या आणि मग आत जावा.
हा सगळा गोंधळ ऐकून शेवटी महाराज बाहेर आले आणि त्यांनी हसून फासेपारधी पहारेकऱ्याच्या आज्ञाधारक वृत्तीला दाद दिली. महाराजांनी बापूसाहेबांच्या हाताला धरलं आणि आत नेलं. शाहू महाराजांनी हाडामासाच्या असलेल्या पण आपणही माणूस आहोत हे विसरलेल्या लोकांना स्वाभिमान दिला. महाराजांच्या एकूण आयुष्यातच त्यांनी माणसं घडवण्याचंच काम केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना मानाचा मुजरा.